आज खऱ्या अर्थाने दोन हजार एकोणीसचा जो दगाफटका झालेला होता, हा विजय त्याच्यावरचा विजय आहे. मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन असं म्हणता म्हणता आला रे आला देवाभाऊ आला.
मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की.
हा आवाज घुमताच महाडमधील चवदार तळे येथील भाजप कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला आणि एकमेकांना पेढे भरवून, फटाके वाजवून आनंद साजरा करीत शहरातील मुख्य बाजारपेठेतून मोटर बाईक रॅली काढून छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करीत एकच जयघोष केला. यावेळी पक्षातर्फे पदाधिकारी, महिला आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हा कार्यकारिणी सदस्य डॉक्टर जोगळेकर यांनी यावेळी माध्यमांशी संवाद साधला.
आज खऱ्या अर्थाने दोन हजार एकोणीसचा जो दगाफटका झालेला होता, हा विजय त्याच्यावरचा विजय आहे. महाराष्ट्र आता थांबणार नाही अशा भूमिकेतून आज माननीय देवेंद्रजींनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. आमच्या भाजपच्या सर्वच कार्यकर्त्यांच्या मनात असं आहे की हा शपथविधीचा सोहळा थोडासा जर आधी झाला असता तर सगळ्यांना जास्ती आनंद झाला असता, पण आता त्या कारणमीमांसेमध्ये जाण्यात अर्थ नाही. आजचा आनंदाचा क्षण आहे आणि आम्ही सगळेजण महाराष्ट्र थांबणार नाही याच भूमिकेतनं या पुढेही काम करणार आहोत आणि भारतीय जनता पार्टीला महाड शहरामध्ये सुद्धा कसं चांगल्या प्रकारे रिप्रेझेंट करता येईल याचा आम्ही सगळेजण विचार करणार आहोत. मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन असं म्हणता म्हणता आला रे आला देवाभाऊ आला. त्यांनी तेव्हाच सांगितलं होतं, मैं तो समंदर हूं, मेरे किनारे ऐसे ही घर मत बसाना, मैं फिर से लौट कर आऊंगा. आणि ते फिर से लौटकर आलेत, नुसते लौटकर आलेले नाहीत, जमकर लौटके आलेत. एकशे बत्तीस ठिकाणी भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्राच्या जनतेने आशीर्वाद दिलेला आहे, महायुतीला चांगला मोठा आशीर्वाद दिलेला आहे आणि माझी नक्की खात्री आहे देवेंद्र भाऊंचं समंजस नेतृत्व, सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून करणं, काम करणारं नेतृत्व आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारं नेतृत्व महाराष्ट्राला नक्कीच पुढे नेईल.
भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.